नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Manoj Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. आत्तापर्यंत तुम्ही अनेक ब्रँडची, अनेक वेगवेगळ्या दुकानातली भेळ खाल्ली असेल, पण तुम्ही कधी बाजारातली भेळ खाल्ली आहे का? तुम्हाला त्या बाजारातली भेळची चव माहिती आहे का? आज आपण आपल्या व्हिडिओतून अशीच एक भेळ पाहणार आहोत की जी भेळ अत्यंत चविष्ट, अत्यंत चवदार अशी आहे आणि ती भेळ मिळते तुम्हाला अनेक वेगवेगळ्या ठिकाणच्या बाजारामध्ये. पण विशेषतः आज आपण कोरेगावच्या बाजारातून ती भेळ पाहणार आहोत. तर चला जाऊया, पाहूया की कोरेगावच्या बाजारातली ती भेळ नक्की कोणती आहे, तिचं नाव काय आहे आणि ती कशी कशी प्रसिद्ध आहे. चला तर मग.
भेळ भेळ म्हणलं की आपल्या सर्व महाराष्ट्रीयन लोकांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय. चौपाटीवर मिळणाऱ्या छोट्याशा भेळेच्या पार्सलपासून ते अगदी मोठमोठ्या फक्त भेळेच्या असलेल्या दुकानापर्यंत भेळीची एक वेगळी अशी लोकप्रियता आहे. अनेक भेळी ह्या आज जरी प्रसिद्ध असल्या तरी बाजारातल्या भेळीची टेस्ट ही अगदीच वेगळी आहे. कुठल्याही ग्रामीण माणसाने जर कधी पार्टी करायची ठरवली तर त्याची पहिली पसंती असते ती म्हणजे भेळ. आणि ह्या बाजारातल्या भेळीचे वैशिष्ट्य काही वेगळेच असते. दुकानांमध्ये जी भेळ मिळते त्या भेळेमध्ये तो जिव्हाळा, ती आपुलकी पाहायला मिळत नाही, जी तुम्हाला बाजारातल्या भेळेमध्ये पाहायला मिळते. आज आपण जी भेळ पाहणार आहोत ती म्हणजे कोरेगावच्या बाजारातील सुप्रसिद्ध कुरपे भेळ. ही भेळ इतकी प्रसिद्ध आहे की चक्क विमानाने ऑस्ट्रेलियालासुद्धा ही गेलेली आहे. ज्या भेळेची ख्याती ऑस्ट्रेलियापर्यंत पोहोचली त्याच भेळेबद्दल आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
माझं नाव विलास तात्याबा खुरपे, राहणार तळेगाव ढमढेरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. आमचा हॉटेल व्यवसाय वडिलांचा असून तो दुसरी पिढी आहे आमची आत्ता आणि तिसरी पिढीसुद्धा हॉटेलच्या व्यवसायात उतरलेली आहे. आमचा आठवडे बाजार चार असतात, तळेगाव, शिक्रापूर, कोरेगाव, मरकळ. आणि आम्हाला प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळतो. आम्ही माल बी क्वालिटी माल वापरतो, तेल सूर्यफूल जमिनी वापरतो, बेसन हिरा वापरतो. इथं आल्यानंतर मटकी, कांदा, मिरची फ्रेश सारखी गरम चालू असते आमची. आणि जिलेबी बनवतो इथं, बालुशाही गरम जिलेबी बनवतो, लाडून ते घरून तयार करून आणतो. लाडू, शेव, पापडी बाकीचं घरून तयार करून आणतो.
भेळ म्हणलं की मटकी आणि कांदा तर पाहिजेच, शिवाय हे लाल तिखटसुद्धा. हे मटकी बनवण्यासाठी आधी कुरपे काका फिल्टरचं पाणी घेतात, मग हे गॅसवर चढवले जातं भांडं, त्यामध्ये येतो कच्चा वाटाणा, त्यासोबत येते ही मोड आलेली मटकी, मग घातलं जातं चवीसाठी भरपूर असं मीठ. हे मीठ घालून झालं की मग येते थोडीशी हळद. हळद ही त्याला रंगसुद्धा आणून देते आणि चवसुद्धा. हे सगळं मिश्रण एकत्र केलं जातं, 5 मिनिटे शिजायला ठेवतात. तोपर्यंत इकडे कांदा असा चिरला जातो. तो कांदा चिरण्यासाठी अगदी बारीक असायला हवा.
त्यानंतर येतो टोमॅटो. टोमॅटोसुद्धा असाच अगदी बारीक चिरला जातो. हे सगळं मिक्स केलं जातं कोथिंबिरीसोबत. असं वर खाली केलं की ते अगदी छान मिक्स होतं. तोपर्यंत इकडे मटकी आपली शिजत आलेली असते. 5 मिनिटांमध्ये अगदी छान तयार होते.
माझं नाव प्रमिला विलास खुरपे. मी 2001 पासून बाजारला येते. माझी मुलं त्यावेळेस लहान लहान होते, तेव्हापासून मी बाजार करते.
आमच्याकडं स्पेशल म्हणजे भेळ आहे एक नंबर, 2 नंबर जिलबी आहे, लाडू आहे, पांढरी शेव आहे, लाल शेव आणि बालुशाही, हे 4 आयटम आहेत आमच्याकडं. गोडमधले 4 आयटम आहेत आणि भेळ एक 5 आयटम आहे.
सगळ्यात जास्त कुठली गोष्ट खपते?
भेळ जास्त खपते. भेळ सर्वात जास्त, भेळला मार्केट जास्त आहे.
आपल्या भेळीची किंमत काय?
एका 60 रुपये पावशेर आहे.
आणि बाकी वस्तू कोणत्या कोणत्या?
बाकी लाडू, जिलबी, गुडशेव ते 40 रुपये पावशेर आहे.
ही भेळ इतकी प्रसिद्ध आहे की प्रत्येक बाजारी लोक न चुकता ही भेळ घरी घेऊन जातात. कारण ह्या भेळेत घातलेले अशा काय गोष्टी की ज्यामुळे ह्या भेळेची मजा अजूनच द्विगुणित होते.
भेळमध्ये मुरमुरे, शेव, पापडी, चिवडा, मका पोहे, लसूण शेव आणि मटकी, कांदा आणि मिरची.
सगळं आपण घरीच बनवतो?
सर्व घरी बनवतो.
कोणती गोष्ट विकत नाही?
फक्त मुरमुरे विकत आणतो, बाकी सर्व घरी बनवतो.
सगळं घरी बनवतो.
सगळं घरी बनवतो.
तिखटाच्या मसाल्यात काय काय घातलेलं असतं?
त्याच्यामध्ये मीठ, मिरची, पाणी आणि तेल टाकलेलं असतं.
अशा सगळ्या गोष्टी या भेळेमध्ये असल्यामुळे ही भेळ खूपच छान लागते. बघूया आता हे काका आपल्याला कुरपे काकांच्या भेळेबद्दल काय सांगतायत.
अहो, गेल्या 25 वर्ष झालं ना, सांगतो ना तुम्हाला की इथं यांच्याच दुकानात घेतो. चव बस एक नंबर नाही, चव चव चांगली आहे म्हणून इकडे गिऱ्हाईक लागतं ना.
दुकानातली भेळ खाता का?
हा, नाही नाही, कायम इथूनच.
काय मी
हा, दर गुरुवारी इथूनच घेऊन जायचं.
का बरं तुम्हाला जास्त आवडते यांची भेळ?
अहो, चव चांगली आहे म्हणून मी इथून घेतो ना दुकानातल्यापेक्षा, हॉटेलमधल्या भेळपेक्षा.
किती भेळ नेता तुम्ही?
3-4 भेळी नेतो आपलं दर गुरुवारी.
होय. आणि भेळ व्यतिरिक्त अजून काय काय आवडतं तुम्हाला?
काय नाही, बाकीच नाही काय आवडत, गोड काहीच काय नाही. हा.
सकाळी 9, 10:30 वाजता दुकान चालू होतं, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चालू राहतं.
अजून कोणत्या कोणत्या बाजारात असतं?
शिक्रापूरला असतं, तळेगावला असतं आणि मरकळला आणि कोरेगाव.
सगळीकडचं टायमिंग वेगवेगळं आहे?
नाही, एकच टायमिंग सकाळी. फक्त मरकळचं टायमिंग वेगळं आहे. मरकळला लवकर जावं लागतं, म्हणजे मरकळला 8ला गिराईक चालू होतं सकाळी, त्यामुळे घरून 6 वाजता जावं लागतं.
पाहिलं ही भेळ किती जुन्या काळापासून प्रसिद्ध आहे. त्या काकांनी आपल्याला सांगितलं की ते 25 वर्षापासून ही भेळ खरेदी करत आहेत. म्हणजे ह्या भेळेची लोकप्रियता तुमच्या लक्षात आली असेल. पण ही भेळ ऑस्ट्रेलियाला कशी गेली, नक्की त्यामागे काय किस्सा आहे? विमानाने बाजारातली भेळ ऑस्ट्रेलियाला जाते म्हणजे ही खूप मोठी गोष्ट झाली. पाहूया कुरपे काकांनी आपल्याला त्याबद्दल काय सांगितले आहे.
आमचा अनुभव म्हणजे आमची भेळ आहे ना ऑस्ट्रेलियाला गेलेली आहे. ऑस्ट्रेलियाला गडकर डॉक्टर म्हणून त्यांची मुलगी होती, त्यांनी तळेगावमधून भेळ ऑस्ट्रेलिया तिकडे बोलवली होती, म्हणजे विमानाने त्यांनी अमेरिकेपर्यंत गेलेली भेळ, ऑस्ट्रेलियापर्यंत.
आणि आता हे हे आलेले आहेत गव्हाणे मामा, हे जवळजवळ 25-30 वर्ष झाली आमच्याकडून भेळ नेतात. काय त्यांच्या चार भेळ, मटकी, वाटाणा, मिरची सगळं असतं.
ऐकलं, ऑस्ट्रेलियापर्यंत या भेळेने प्रवास केला आहे. आता आणखीन जाणून घेऊया की लोक या भेळेबद्दल काय सांगत आहेत.
मित्रांनो, आपण आहे आता तळेगावमधले खुरपे भेळवाले यांच्या भेळीजवळ कोरेगाव भीमा इथे दुकान आहे. प्रत्येक बाजार ते करतात आणि इतरांपेक्षा जी तुम्ही म्हणजे दुकानात ह्याच्यात भेळ खाता त्याच्यापेक्षा स्वस्त दरामध्ये भेळ मिळली जाते आणि त्याची क्वालिटी पण व्यवस्थित आहे.
तुम्ही कधीपासून खाता?
आपण 2-3 वर्षापासून म्हणजे आहे आपण त्यांचे ग्राहक आहे. खुरप्यांचीच भेळ चांगली क्वालिटी हा, आणि रेटमध्ये पण व्यवस्थित, म्हणजे बाजारात व्यवस्थित रेट आहे.
हां, एक नंबर क्वालिटी. काय काय असतं भेळीत त्यांच्या?
भेळीत सगळ्या वस्तू आहे, शेव आहे, मटकी आहे गरम, मिरची ही व्यवस्थित असते, सगळं.
टेस्ट त्यांची कशी आहे?
टेस्ट एक नंबर आहे.
तर आता आपण कुरपेंकडनं भेळ घेऊन घरी आलोय आणि आता आपण काय करणार आहे, ती भेळ सगळी एकत्र करणार आहे. तर बघूया कुरपेंच्या ह्या भेळेमध्ये नक्की कुठले कुठले इन्ग्रेडियंट आहेत, काय काय ते भेळेमध्ये घालतात. या तुम्हाला दाखवतो काय काय आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी चटणी असते ती चटणी खूप मस्त असते. ती चटणीमुळे त्याला एक चव येते. ती एक वेगळ्या प्रकारची चटणी त्यांनी बनवलेली आहे. कशी बनवली आपल्याला माहिती नाही, पण या तुम्हाला दाखवतो की नक्की भेळेमध्ये काय काय गोष्टी आहेत. आपल्याला पाहायला मिळते इथं शेव आहे, मकाचा चिवडा आहे, पापडी आहेत, लसूण शेव आहे, अजून हा एक तिखट चिवडा आहे आणि मुरमुरे आहेत. हे सगळं त्यांनी ह्याच्यात घातलेलं आहे. आपण आता ते ह्या पातेल्यात काढून घेऊ आणि मग सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये चव येण्यासाठी आपल्याला हा घालायचा आहे कांदा. जो तिथं कांदा मटकी जे तिथं आपण पाहिलं त्यांनी आपल्यासमोरच उघडून तयार केली होती. तर ही मटकीसुद्धा बघा किती छान शिजलेली आहे. त्याच्यामध्ये वाटाणेसुद्धा आहेत, कांदा आहे, कोथिंबीर आहे, ह्याच्याने सुद्धा एक चांगली चव येते. तर आपण हे सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. ही मटकी ह्याच्यामध्ये घालून घेऊ आणि आता आपल्याला जसं लागतंय तसं चवीनुसार हे तिखट आहे, हे तिखटसुद्धा आपण त्याच्यामध्ये घालूया, ज्याच्यामुळे आपल्या भेळीची चव अजून द्विगुणित होणार आहे. तर बघा हे खूप जास्त नाही घालायचं आपल्याला, थोडंच घालूया कारण हे खूपच तिखट असतं. हां, एवढं प्रमाणात बास आहे. तर आता ही सगळी भेळ कालून घेऊया. अशी सगळी भेळ एकत्र केल्यावर बघा तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये काय काय ज्या ज्या गोष्टी भेळ म्हणून असायला हव्यात, आजकाल दुकानांमधनं ह्याच्यातनं काही पण घातलं जातं, फरसाण घातलं जातं. त्या फरसाणामध्ये सुद्धा हे सगळं त्यांनी बघू शकता. घरी केलेल्या पापडी आहेत, हा मकाचा चिवडा आहे, ह्या शेवसुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम सगळं घरचं केलेलं आहे. त्यामुळं त्याची स्वतःची एक वेगळी अशी टेस्ट आहे, स्वतःची अशी चव आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कारण मी आता मारणार नाही ह्या भेळेवरती ताव. आणि तुम्हीसुद्धा जर कधी गुरुवारच्या दिवशी कोरेगावच्या आसपास असाल आणि ह्या बाजारात जर यायची तुम्हाला संधी मिळाली तर नक्की ही भेळ ट्राय करा. तुम्ही तर कुठल्याही ब्रँडची भेळेला कधीसुद्धा प्राधान्य देणार नाही, अशी ही अप्रतिम भेळ. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.